नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली दोन फेब्रुवारी प्रोममध्ये हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी सावली छान आवरते. ती काळी साडी आणि माहेरून आलेले हलव्याचे दागिने घालते. आता हळदी कुंकासाठी सगळे सावलीची साथ देतात, पण तिलोत्तमा आणि ऐश्वर्या बाहेर गेलेले असतात. आता बायकाने सगळा हॉल भरतो आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम अगदी आनंदाने चालू असतो. सावली सावळी असली तरी आज तिचं रूप अगदी उठून दिसत असतं. अमृताच्या मदतीने ती छान हळदी कुंकू करत असते. तिलोत्तमाच्या भीतीने दार लावलेलं असतं, पण धाडकन दरवाजा उघडतो आणि दारामध्ये तिलोत्तमा आणि ऐश्वर्या असतात. एवढा सगळा तामझाम बघून तिलोत्तमा शॉक होते. सगळ्याच बायका काळ्या कलरच्या साड्या घालून असतात. तिलोत्तमा म्हणते, या रंगाने तू माझ्या घराला नासवलंस. सगळ्यांना मोठ्याने ओरडते, आऊट, आणि सावलीला एक कानाखाली देते. हात पकडते आणि म्हणते, चल चल तू. तिला ओढतच घेऊन जाते आणि दाराबाहेर फेकते. चंद्रकांत पळत येतो, पण तिलोत्तमा त्याला हात करून थांबवते. दार लावून म्हणते, ह्या मुलीसाठी मी माझ्या घराचे दरवाजे आजपासून बंद केले, कायमचे बंद केले आणि रागात निघून जाते. सावली रस्त्याने जात असते तेवढे तिचं लक्ष जातं. इन्स्पेक्टर देवा कुठल्या तरी गाडीची वाट बघत असतो आणि मोठ्या तोऱ्यामध्ये इकडून तिकडे जायला लागतो. तेवढ्यात भरधाव वेगाने एक टेम्पो येतो. आता सावली पळत जाते आणि त्याला बाजूला ढकलते. दोघंही खाली कोसळतात. सावली म्हणते, लक्ष कुठं होतं तुमचं? देवा म्हणतो, तुम्ही या देवाचा जीव वाचवला. ए सिस्टर, I am coming. आपली भेट पुन्हा होणार. तुम्हाला काय वाटतं, सर्किट देवा तिलोत्तमेची हालत चांगलीच वाईट करेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.